नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नितीन गडकरी यांना आवडायचा मिरचीचा ठेचा तयार करून दाखवणार आहे. साठी आपल्याला वीस ते पंचवीस हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेऊत. नंतर मिरचीची देठं काढून घेऊत. इथे सर्व मिरचीची देठे काढून झालेले आहेत. आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर धुवून घ्यायची आहे. आता अर्धी वाटी शेंगदाणे एक तासासाठी भिजवून ठेवलेले आहे. आता आपल्याला खलबत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आपण ठेचा मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकतो, पण खलबत्त्यात वाटलेल्या ठेच्याची चवच निराळी असते. आपण खलबत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे आपण स्वच्छ सुती कपड्याने पुसून घ्यायचा. सुती कपडा पाणी शोषून घेतो. पण आपल्याला उकळ पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे. उकळात जर पाणी असेल तर ठेचा जास्त काळ टिकत नाही, त्यासाठी पूर्ण कोरडं करून घेऊत. आपल्याला मिरच्या कढईत थोडेसे तेल टाकून भाजून घ्यायचे आहेत. कच्च्या जर मिरच्या राहिल्या तर पोटाची गडबड होऊ शकते, त्यासाठी थोडं भाजून घ्यावं लागेल त्याला. नंतर त्यात दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण थोडंसं जास्त घातल्यानंतर ठेच्याला चांगली चव येते. याला लालसर कलर आलेला आहे आणि ते भाजले असे समजून घेऊ. लसूण आणि मिरची दोन्ही थोडंसं भाजून घेतलेलं आहे. आता मिरच्या आणि लसूण एका प्लेटात काढून घेऊ. आपल्याला ठेचा वाटण्यासाठी पुढील सामग्री लागणार आहे. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, भाजून घेतलेली मिरची, एक चमचा मीठ, जिरे, कोथिंबीर, भिजवलेले शेंगदाणे सर्व एकत्रित घेतलेलं आहे. इथे खलबत्ता घेतलेला आहे, त्यात थोडेसे जिरे टाकून ते बारीक वाटून घेऊत. आता याला थोडेसे रगडून बारीक वाटून घेऊत.
नंतर त्यात थोडे मीठ, भाजलेल्या मिरच्या, भाजलेलं लसूण, कोथिंबीर आणि एक तासभर भिजवलेले शेंगदाणे सर्व एकत्रित करून खलबत्त्यात वाटायचे आहे आपल्याला. आता आता छानसं वाटून घेऊयात. सुरुवातीला थोडंसं सावकाश वाटायचा, कारण ते बाहेर उडू नये. नंतर एका चमच्याने सर्व एकत्रित करून घ्यायचे. एकत्रित करून नंतर आणि वाटायचे. एकदम छान अशी बारीक ठेचा वाटून घेतलेला आहे. हे बघा, छान असा ठेचा तयार झालेला आहे. याला तुम्ही भाकरीसोबत नुसता खाऊ शकता आणि दह्यासोबत खाल्लं तर अतिउत्तम.